पण अनेकदा असं म्हटलं जातं ना, रियालिटी शो स्क्रिप्टेड आहे, या सगळ्या गोष्टी, तुम्हाला त्यावर काय वाटतं? कारण तुम्ही त्याच्यातनं नावारूपाला आलेला.
अं, मला वाटतं की रियालिटी शो स्क्रिप्ट स्क्रिप्टेड असण्यापेक्षा मला असं वाटतं तो एक सेटअप असतो की तुम्हाला या ह्या एपिसोडला हे परफॉर्म करायचं आहे.
हम्म.
आणि रियालिटी शोमध्ये ना सगळ्यात मूळ मुद्दा जर डान्सरला किंवा कंटेस्टंटला कळला ना, तो हा कळला पाहिजे की तुम्हाला एक प्लॅटफॉर्म दिलं गेलं आहे. आता त्या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हाला काय करायचं आहे? Do you want to create a history or do you want to just make be a winner of that show? तर माझं असं म्हणणं आहे की more than being a winner, I would love to create a history जी पास्टपर्यंत लक्षात राहील की अच्छा, भलेही जिंकले नाही पण त्यांनी हिस्ट्री क्रिएट केली.
हम्म. राईट.
आणि आम्ही तिघं जे इथे बसलोय, आम्ही तिघ
आम्ही तिघही जण जिंकलेली माणसं.
I was about to come. खरंच आम्ही इतके रियालिटी केले पण आम्ही तिघही एकही रियालिटी शो जिंकलो नाही.
जिंकलेली माणसं.
म्हणजे मी अ, दिग्दर्शक म्हणून जिंकलोय, कोरिओग्राफर म्हणून, पण कंटेस्टंट म्हणून आम्ही फायनल्स पर्यंत पोहोचलोय.
हो. हम्म.
फायनलच्या दिवशी आम्ही आउट आहे. पण आम्हाला याचं काही नाहीये, कारण की आज लोक लक्षात ठेवतात आम्हाला आमच्या प्रत्येक performance.
राईट.
So more than winning, मला वाटतं रियालिटी शो मध्ये आम्ही नेहमीच, मी नेहमीच म्हणतो सगळ्यांना आणि सगळ्या इंटरव्ह्यू मध्ये मी हे बोललो पण आहे की try to create a history and more than winning try to concentrate की तुम्ही त्या दिवशी काय करताय, कारण तो आयुष्यभर लक्षात, कारण की एकदा टीव्हीवर आलं आयुष्यभरासाठी येते त्याच्या.
हम्म. राईट.
आणि मला वाटतं रियालिटी शो स्क्रिप्टेड नसतात, पण वोटिंगचं मला काय माहीत नाही.